जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, मागील अंदाजामध्ये तुम्ही सांगितलं होतं की या बऱ्याच जिल्ह्यांना पाऊस पडणार आहे आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच पाऊस झालेला आहे.
हं, हं.
परंतु त्याच्यामधून काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की 30% भाग सुटलेला आहे.
हं, हं.
परंतु सर ते भाग सुटलेला नाही, त्या भागामध्ये एकदम मोजक्या स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे.
हो ना, हो ना.
हां, तर त्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की सर जे भाग राहिलेला आहे तर त्या भागांना पाऊस कधी चांगला होणार, म्हणजे त्यांना मुसळधार पाऊस पाहिजे, तर मुसळधार पाऊस कधी होणार त्या भागामध्ये?
चालेल. एक महत्त्वाची सूचना देखील देण्याचा प्रयत्न करेल सर्व शेतकरी बांधवांना.
हो.
आपण काय करा, हे जे काय आता बोलतोय हा माझा शेवटचा निर्णय असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला ज्या भागातनं मॅसेज आले होते की आमच्याकडे थेंब नाही, मी त्या भागांना चक्कर देखील मारली आहे. आणि अक्षरशः हे जे काही मॅसेज आले, तर उदाहरणार्थ भोकरदनमधून जाफराबादला मी काल दौरा टाकला आहे, पीक पाहणी म्हणून ह्या दौऱ्याचं नाव होतं आणि त्या दौऱ्यादरम्यान खरंच अशी परिस्थिती काही भागांची मला पाहायला मिळाली आहे. फक्त रिमझिम पाणी पडलेलं आहे आणि काही ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीचं पाणी या भोकरदनच्या आणि जाफराबादच्या भागामध्ये पडलेलं आहे.
हो हो.
काय करत चला, तुमच्या भागात पाणी पडलंय ना शेतकरी मित्रांनो, त्या भागातल्या शेतकऱ्यांनी सांगायचं की दादा पडलंय, आम्ही खुश आहोत तुमच्या अंदाजावरती, पण आमचा बाकीचा शेतकरी वर्ग देखील पाणी नसल्यामुळे थोडा नाराज आहे.
बरोबर.
तर ती परिस्थिती सांगण्याचा प्रयत्न करा. आम्ही अंदाज सांगितला त्या पद्धतीने आभाळ आले आणि त्या भागात काही ठिकाणी भागांनी गावही घेतली आहेत. पण असं नाही आम्ही म्हणायचं गंगापूरमध्ये पाणी पडलं ना पडलं आहे, तुमचे कसं काय खोटे मेसेज आले की पाणी नाही पडला म्हणून.
बरोबर.
पण किती टक्के भागात पडला हेही शेतकऱ्यांनी प्रामाणिकपणे सांगायचं, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना जी काही अंदाजाची आस लागते ना, त्या आशेमधनं आमचा देखील निराशा आम्हीही व्यक्त करतोय. कारण की मी अक्षरशः व्हिडिओ फोटो पाहिले शेतकऱ्यांचे, धुळ्याचे असतील, नाशिक क्षेत्रातले असतील, अहिल्यानगर परिसरातले असतील, यांना सगळ्या भागांना पाणी पडलं आहे. फक्त भागामध्ये गाव एवढे सोडलेत की आम्हीही त्याचा विचार केला नाही आहे. तर चिंता करू नका, कृत्रिम पावसाचा प्रयत्नाचा जो काही मेसेज आहे तो आपल्या तोडकर हवामान अंदाज फेसबुकवरती आजच देतोय. आणि एक मात्र नक्की आहे की निव्वळ पाऊस हा वाऱ्यावर जावेपर्यंत सोडणार नाही. येत्या 48 तासाच्याही आत, <coughs> मी 48 तास म्हणतोय पण 36 तासाच्याही आत म्हणजे 25 जुलैच्या संध्याकाळी 8 वाजेपर्यंत मालेगाव, धुळे, अहिल्यादेवीनगर परिसराचा राहिलेला भाग, मात्र नाशिक जिल्ह्याचे काही मोजके भाग तो अजूनही सोडू शकतो अशी परिस्थिती आहे.
हं.
पण अहिल्यानगर, धुळे, जळगाव याचे भाग तो कव्हर अप करील. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की कृत्रिम पावसासाठी तुम्हाला आवर्जून खर्च काही जास्त येणार नाही आहे. फक्त जे काही झिमझिम पडते आहे ती जास्त काळ टिकवण्याचं काम हे NaCl नावाचा प्रोडक्ट जे आहे ते काम करत आहे. त्याला जास्तीत जास्त 300 रुपये खर्च येईल एका प्रयोगाचा, 300 ते 500 पर्यंत येईल, शेतकरी सहजही करतील एका गावातले. तर त्या प्रयोगाची माहिती आपण देऊयात आणि आता अंदाजाकडे वळूयात.
हो हो, बरोबर.
ठाकरे सर, तुम्ही म्हणताय तशा पद्धतीने ते भाग आवर्जून सुटलेले आहेत. कालपर्यंत मी ऑफिसच्या बाहेर पडलेलो नव्हतो. ऑफिसच्या बाहेर पडल्याच्या नंतर एक स्थानिक लेवलला आपण थोडा दौरा केला आहे, कारण की लांब जाण्याची आपलीही अवकात नाही आहे, तितका पैसा आपल्याकडे नाही आहे.
बरं.
शेतकरी या नात्याने मी तिथपर्यंत मजल मारली.
स्वतःचे 4-5 हजार रुपये खर्चून भोकरदन, जाफराबादच्या काही गावांना आपण भेट पण दिली. काही भागाच्या रस्त्याच्या कडेला सुद्धा बघितले. काही ठिकाणी बरा पाऊस आहे तर काही ठिकाणी अजिबात पाऊस नाही. तर शेतकरी जे बोलतात ते अक्षरशः 100% खरं आहे की काही काही भागामध्ये थेंबसुद्धा पडलेला नाही आहे. पिकं मात्र चांगली जोमत आहेत. पहिले पाऊस चांगलेही होते. काही ठिकाणी त्या शेतकऱ्यांचे देखील आपल्याला कमेंट आल्या होत्या आणि त्या निगेटिव्ह कमेंट काय येतात ह्याकडे फोकस करून आपण तो दौरा मात्र नक्की केलेला आहे. आणि तुम्हाला एक विनंती करतोय की तोडकर हवामान अंदाज कोणत्या जिद्दीने पुढे आलाय, कोणत्या दृष्टिकोन घेऊन समोर आलाय हे तुम्हाला आता इथून पुढे पाहायला मिळेल. आवर्जून मला सांगा चला, फक्त एवढा भाग घेतलाय, 20% भाग घेतलाय, 90% भाग सोडलाय किंवा 50% भाग घेऊन 10% भाग सोडलाय. बीड जिल्ह्यामध्ये आज 100% भाग घेतलेले मेसेज आपले आले, तिथून एकही निगेटिव्ह कमेंट आली नाही की आमच्याकडे पाऊस नाही म्हणून. तर अशा परिस्थिती कुठल्या भागामध्ये आहे देखील सांगण्याचं काम करा.
बरोबर.
उद्याची आजची तारीख तुम्हाला मी सांगतच नाही, आज सुद्धा झडीचंच वातावरण आहे पण कुठे मोठे पडेल. उद्याची 25 जुलै जी आहे ही फायदेशीर ठरणार आहे. मालेगाव, नांदगाव, निफाड, धुळ्याचे सर्व भाग, पण पेंडवणीपासून ते चांगल्या पावसापर्यंत जळगाव, अहिल्यादेवी नगर परिसर, छत्रपती संभाजीनगरचे गंगापूर, पैठण, कन्नड, सिल्लोड आणि करमाड परिसर, वैजापूरचा काही भाग घेईल किंवा काही भाग सोडेल, याच्यामध्ये वातावरणाच्या आवर्षण प्रणालीचा हा अभ्यास आहे.
हो हो.
त्यानंतर अहिल्यादेवीनगरचे बघा पश्चिमेकडील भागांना व्याप्ती उद्याचीही कमी आहे, पण कृत्रिम पावसाच्या प्रयोगाची जी काही डिटेल मी तुम्हाला तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत देतोय ना, त्यामधनं ही सुधारणा कदाचित होऊ शकते. प्रयोग कसा करायचा हेही त्यामध्ये सांगणार आहे. तुमचे ते प्रश्नांचं उत्तर मी ऑलरेडी देणारच आहे. तर अहिल्यानगरचे उत्तर आणि दक्षिण भाग देखील याच्यामध्ये समाविष्ट आहेच व्याप्तीच्या बाबतीत.
बरोबर.
आता वळूयात थोडं साताऱ्याकडे. सातारा, सांगली आणि कोल्हापूर यांचं जी काही बहुप्रतीक्षित कंडिशन आहे, काल पहाटेपासून संध्याकाळपासून साताऱ्याच्या रिमझिम पावसानं थोडा दिलासा मिळालेला आहे. हे ते आणि तिथे सुद्धा आपण नाशिक दौरा काढणार आहे, फक्त आर्थिक अडचणीमुळे आपण तो दौरा कॅन्सल अप ठेवतो आहे. आता पुण्या साताऱ्याची जी काही अंदाज आहे तो असा असेल की आपल्याला 36 तास म्हणजे 30 तासाचा वेळ सांगेल की उद्याची 25 जुलै संध्याकाळपर्यंत ही कंडिशन सक्रिय होईल. जालना, बीड, छत्रपती संभाजीनगरला पाऊस मात्र बरा आहे आणि तो बराही होत राहील. आता हा पाऊस जो आहे तो बुलढाणा जिल्हा, देऊळगाव राजा, जाफराबाद, जालन्याचे भोकरदन वगैरे भाग जे आहेत यांनाही पोषक परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज जास्त आहे. सध्या जे चालू आहे त्यामध्ये शेतकरी समाधानी आहेत. मी कालच त्यांच्या भागाचा दौरा करून त्या माहिती पूर्ण प्राप्त केली आहे. तर काळजी करू नका, छत्रपती संभाजीनगर बरोबरच नाशिक क्षेत्रालाही येत्या 36 तासाच्याही आतमध्ये 30 तासापर्यंत दिलासा नक्की मिळून जाईल.
हां हां. आणि सर बऱ्याच शेतकऱ्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की तुम्ही विदर्भाची माहिती या मागील 8 दिवसापासून देऊ नाही लागले, म्हणजे वाशिम, कारंजा लाड, चंद्रपूर या भागामध्ये काय परिस्थिती राहणार?
हे पहा, या भागाची परिस्थिती सुधारलेली आहे आणि बऱ्यापैकी सुद्धा सुधारलेली आहे. आणि मी असं कधीच म्हणत नाही. मला असे सुद्धा मेसेज येतात की तुम्ही नाशिकचं नाव घेत नाही. आज सुरुवातीला सुद्धा त्या नाशिकचं आणि धुळ्याचं नाव घेतलं आहे. पण काय होते Sachin thakare सर, तुम्ही मेहनतीने कॉल करतात, मी मेहनतीने तो व्हिडिओ बनवून लाईव्हच्या माध्यमातून टाकतोय, तो शेवटपर्यंत मात्र हे मित्र बघत नाहीत, त्यामुळे तुमचा तो गैरसमज होतोय. महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत. 36 जिल्ह्याचा एक एक मिनिटं जरी अंदाज दिला तर 36 मिनिटं अंदाज होईल.
हो.
त्यामुळे सगळे तालुके घेतले तर तो अंदाज 3 घंट्याचाही येऊन जाईल. पण आपल्याला 8 मिनिटंसुद्धा 100% व्हिडिओ पाहायला दम निघेना. तुमचं तुम्ही आता कालचाच व्हिडिओ बघा, त्यामध्ये शेतकऱ्यांनी 6 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये 2च मिनिटं ॲव्हरेज ड्युरेशन दाखवलेलं असतं, बरोबर आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग तुम्ही 2 मिनिटापर्यंत सगळेजण मजल मारतात आणि 10% लोक 100% पाहतात. सगळे दिलेली माहिती 100% पहा. आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्राचं खानदेशचं चित्र हे 36 तासाच्याही आतमध्ये बदलेल. तुम्हाला वाटेल तारीख पे तारीख आहे, पण तारखेच्याही आतमध्ये तुमच्या भागामध्ये आभाळ आलेले थोडेही सुरू झालेले आहेत. पण जे काही सिस्टम भौगोलिक परिस्थितीनुसार जे आहे ते काही भागांना सोडतंय, काही भागांना घेतंय, ही परिस्थिती सुधारणार आहे.
हां.
आणि ज्यापर्यंत शेवटचं जे आपण हत्यार उपासणार आहे कृत्रिम पावसाचं, ते देखील तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. पुन्हा एकदा बघा थोडक्यामध्ये अंदाज. खानदेशचं 36 तासाच्याही आतमध्ये आता वाजलेत 11 वाजून 25 मिनिटं झालेली आहेत. तर आजची 24 जुलै जी आहे ती 24 जुलैला सापकारा शिपकारा मध्यम पाऊस हे फळ्याच्या फळ्या निघणार आहेत. आणि शेवटी ढगांना आपला जे काही हिमृती नावाचा जो काही ॲक्शन मोड असतो त्या ॲक्शन मोडची जी काही प्रगती आहे ती होताना देखील दिसते. त्यामुळे खानदेशचं आणि छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील भागांचं सर्व तालुक्यासह परत एकदा पुढच्या 25 तारखेला जवळपास 24-25 तारखेच्या हिशोबाने मध्यरात्रीपासून ते 25च्या मध्यरात्रीपर्यंत हे आगमन होऊन जाईल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये याची चांगली अति चांगली सुधारणा होऊन जाईल. विदर्भ मराठवाड्याची परिस्थिती बरी आहे. सोडलेल्या भागांना देखील आगमन करण्याचा अंदाज याच्यामध्ये दिसतो आहे, कारण की या भागामध्ये ती भाप आता ॲक्टिव्ह होताना आपल्याला दिसते आहे आणि एकंदरीत चित्र जे निसर्गाचं आहे ते चांगलं राहणार आहे.
हां, हां. तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
चालेल, धन्यवाद.